आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
31 मे रोजी परभणी शहरातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरात असणाऱ्या उपोषण मैदानात गायरान व झोपडपट्टी धारकांचा एकदिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात राज्य शासनाच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली असून परभणी जिल्ह्यात 9 तालुक्यात गोरगरीब गायरान जमीन वाहत असताना आणि गायरानधारक गेल्या 30 ते 40 वर्षापासून गायरान कसून उपजीविका भागवतात. याच पार्श्वभूमीवर राज्य शासनाने तात्काळ गायरानधारकांचे नावे गायरानपट्टी करावी अशा विविध मागण्यांसाठी हे धरणे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात लाल सेनेचे प्रमुख कॉम्रेड गणपत भिशे, आप्पाराव मोरताटे, लोकश्रेय मित्रमंडळाचे अध्यक्ष सलीम इनामदार, अविनाश मोरे, माऊली साळवे, अमोल रणखांब, प्रकाश गायकवाड, उत्तम गोरे, श्रीराम रणखांब, विजय पानबुडे, लक्ष्मण लेमाडे, अशोक उबाळे आदींचा सहभाग होता. यावेळी परभणी जिल्ह्यातील लाल सेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच गायरान व झोपडपट्टीधारक मोठ्या संख्येने या आंदोलनाला उपस्थित होते.
आज धरणे आंदोलन कशा संदर्भात केलं आहे?
आजचं हे जे काय गायरानधारकाचं आणि झोपडपट्टी धारकांचं जे काही आंदोलन आहे, ते आंदोलन यासाठी आहे. सध्या आचारसंहिता चालू आहे. आचारसंहिता चालू असताना सुद्धा जिल्हा प्रशासनानं जे षडयंत्र रचलं होतं की आचारसंहितेचा बागुलबुवा करून या ठिकाणचा गायरानधारक असेल, झोपडपट्टीधारक असेल, यांना देशोधडीला लावण्याचा प्लॅन कागदावर त्यांनी तयार करून ठेवलेला आहे. आणि म्हणून आमची दोन वेळा जिल्हाधिकारी यांच्यासोबत जी काही चर्चा झालेली आहे, त्या दोन्ही वेळच्या चर्चेमध्ये आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना हेच सांगितलेलं आहे, जर आचारसंहिता होती तर तुम्ही 4 तारखेपर्यंत थांबायला पाहिजे होतं. तुम्ही मात्र 12 मेला तुम्ही आदेश काढताय का? तर मला हायकोर्टाचे आदेश, हायकोर्टाचे आदेश काय आहेत तुम्हाला? आमच्या कानात तुम्हाला बिड्या दिसतात काय? म्हणजे मुंबई हायकोर्टाचा आदेश आहे, सरकारी जमीन, गव्हर्नमेंट लँड. मग गव्हर्नमेंट लँड असेल तर गव्हर्नमेंट लँडच्या संदर्भामध्ये जिल्हाधिकारी आदेश काढावे. जिल्हाधिकारी आदेश काय करतात? सरकारी गायरान जमिनीवरील अतिक्रमण हटवण्यात येईल. आम्हाला मूर्ख समजलं का तुम्ही? असाच सर्वोच्च न्यायालयाचा 2011चं एक जजमेंट आलेलं होतं. त्यावेळेसचे सरन्यायाधीश मार्कंडे काटजू होते. त्यांनी आदेश काढला. काय आदेश काढला की त्या ठिकाणी एक सरकारी जमिनीवर मॉल बांधलेला होता आणि ते मॉल हटवा म्हणून सर्वोच्च न्यायालयाने आदेश दिले. यांनी लगेच प्रत्येक जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांनी आदेश काढले की सर्वोच्च न्यायालय म्हणाले की अतिक्रमण काढा. अरे, सर्वोच्च न्यायालय, उच्च न्यायालय तुम्हाला कुठले अतिक्रमण काढा म्हणाले? मोठमोठ्या लँड माफियाचे अतिक्रमण काढा म्हणाले. लँड माफियाचं अतिक्रमण काढताना तुम्ही शेपूट घालून बसता तुम्ही आणि सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालयाचा हवाला देऊन तुम्ही गोरगरिबाच्या झोपड्या तोडतात. ज्यांनी मागच्या 2, 4, 5 पिढ्यापासून ज्यांनी गायरान काढलेलं आहे, त्याच्या गायरानामध्ये जेसीबी घालून तुम्ही त्या ठिकाणचं गायरान निष्कासित करताय. हे जे काय चाललेलं आहे, सर्वोच्च न्यायालयाने उच्च न्यायालयाच्या निकालाचा गैरअर्थ काढून या ठिकाणच्या दलितांना, मागासवर्गीयांना, आदिवासी समाजाला देशोधडीला लावण्याचं काम या ठिकाणच्या प्रशासनाच्या मार्फत चालू आहे. आणि ह्या जमिनीवर ह्या गोरगरिबाला हाकलून देऊन उद्योगपतींच्या टाटा, बिर्ला, अंबानी, अदानीच्या घशात घालण्याचं जे काय षडयंत्र सुरू आहे, त्या षडयंत्राच्या विरोधामध्ये आज हा परभणीतून पहिला आवाज उठलेला आहे. आचारसंहिता चालू असताना सुद्धा आम्ही कुठल्याही गुन्ह्याची, कुठल्याही त्याची तमा न बाळगता आमच्यावर केस होईल, आमच्यावर लाठीचार होईल किंवा आम्हाला जेलात घातलं जाईल याची तमा न बाळगता आम्ही याचं आंदोलन केलेलं आहे. आणि प्रशासनाने फक्त परभणीच्या प्रशासनाला हा इशारा नाही तर देशातील सगळ्या प्रशासनाला आमचा इशारा आहे की सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालयाच्या निर्णयाचा गैरवापर यानंतर तुम्हाला करता येणार नाही. आणि जर तुम्ही उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालयाचा निकालाचा गैरअर्थ काढून जर तुम्ही गोरगरिबांना देशोधडी लावण्याचं जर तुम्ही षडयंत्र रचलं तर त्याचे परिणामसुद्धा तुम्हाला भोगावे लागतील. असं.